हा कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा. इतकं जास्त तपशीलवार मी जात नाही, कारण शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेलपणे मी शेअर करणार आहोत. तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहे आणि 2 पैकी एक जे आहे ते महिलांसाठी आहे. तसेच नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे, ज्याला BCC म्हणतो, ते आपलं एकूण 44 आहे, 44, आणि त्याच्यापैकी 22 जागा महिलांसाठी आपण आरक्षित केलेल्या आहे. तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण, ते एकूण 97 आहे आणि त्याच्यापैकी 49 सीट्स, म्हणजे हा जो नंबर आहे 49, ते बेसिकली 50% प्लस 1 होत आहे, ते आपल्या निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेला आहे. तर एकूण 49 सीट्स, तर असं टोटल जे आहे ते 83 सीट्स आहे. पूर्ण प्रक्रिया आता संपलेली आहे आणि हे सगळे एकदा आमचा जो काही तपशील आहे, जे काही तपशील आपण जागाचा तपशील जो तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे जे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो आहे. हा एक खूप सिस्टमॅटिक विषय आहे, त्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला आज तर काही प्रश्नोत्तराचा काही जास्त बाब नाही आहे.
किती वेळ लागेल, किती काळ दिला जातोय, कालावधी काय आहे?
कालावधी काय दिला तुम्ही?
ते कालावधी आपण हे सगळे जाहीर आम्ही करणार आहोत, म्हणजे अजून त्याच्यावर काही आहे डिटेल सगळे आपल्याला जे आपण ते एक प्लस हे सांगून देणार, म्हणजे कधी कधी आपलं किती दिवसासाठी हे करायचं आहे. प्रोग्राम एकदा सांगा.
17ला पर्यंत.
ठीक आहे. तर आजची जे म्हणजे पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर प्रभाग निहाय आरक्षणाचे प्रारूप जे आहे दिनांक 17/11/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 17 म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे, 11 आहे, तर हे 6 दिवस 7 दिवस नंतर हा हे होईल ते. त्याच्यानंतर प्रभाग निहाय आरक्षण निश्चितीबाबत जे हरकती व सूचना दाखल करण्याचे कालावधी आहे तर 17/11 पासून 24/11 3 वाजेपर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला हरकती सूचना करायचे आहे ते पण जागा निवड आपण फिक्स केलं आहे, ते महापालिका आयुक्तचं कार्यालय आहे. त्याच्यानंतर आपले निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र वीर सावरकर भवन या ठिकाणी. तसेच आमचे 15 जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे पण. आणि या पिरियडमध्ये आणि हे सगळे आपल्याला जे नियम आहे म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो आहे. तर आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे 24/11 पर्यंत.